ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सव्वीस फेब्रुवारी. तर सव्वीस फेब्रुवारीच्या दिवशी महाशिवरात्री आहे, वार आहे बुधवार. तर आपल्या घरामध्ये सतत काय ना काय अडथळे येत असतील किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी आहे, सतत आ आजारपण त्या मुलगा असेल किंवा मुलगी असेल सतत आजारी पडत आहे किंवा त्या मुलाला किंवा मुलीला सतत काय ना काय संकट येत असतील किंवा तुमची एखादी कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही, तर त्यावेळेस मग आजच्या दिवशी म्हणजेच की महाशिवरात्रीच्या दिवशी आपण काही महादेवाचे सेवा आणि उपाय जर केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे मग एकवीस तांदळाचा आपल्याला कसा प्रभावी उपाय करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव हे लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी मग व्रत केल्यामुळे काय होतं की दिवसभर उपवास करून महादेवाची सेवा केल्यामुळे आपण ज्यावेळेस महिन्यामध्ये जे प्रदोष येतात तर ते प्रदोषाचे उपवास जरी केले नाही तर मग आपण महाशिवरात्रीचं व्रत केलं आणि उपवास केला तर मग आपल्याला सगळ्या प्रदोषाचं मग आपल्याला फळ मिळतं. तर आता काय करायचं आहे आजच्या दिवशी मग आपल्याला महादेवाचा उपवास करून पण आपल्याला शिवलीलामृत जो ग्रंथ आहे त्यातील आपल्याला अकरावा अध्याय पठण करायचे आहे. आता बऱ्याच जणांनी काय होतं की शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण चालू केले असेल किंवा एक दिवसाचं पारायण करणार असतील तर त्यावेळेस मग ज्यांना पारायण करणं शक्य होत नाही किंवा एक अध्याय वाचन करायचं आहे आणि मग ज्या पण काय आपल्या सेवा आहेत महादेवाच्या, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं हे मंत्र म्हणलात तरीही चालेल. एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे किंवा अकरा माळी तुम्ही जप करू शकता. तुम्हाला जेवढ्या आजच्या दिवशी महादेवाची सेवा करणं शक्य होत असेल तेवढ्या आजच्या दिवशी मग आपल्याला महादेवाची सेवा करायच्या आहेत. आणि सकाळी म्हणा किंवा प्रदोष काळामध्ये म्हणजेच की सायंकाळच्या वेळेस एक तांब्या भरून जलार्पण करायचं आहे सगळ्यात अगोदर महादेवाला. आणि मग त्यामुळे काय होतं की मानसिक शांतता मिळण्यासाठी शिवलिंगावरती मग आपल्याला एक तांब्या भरून जलार्पण करायचं आहे. ज्यांना काहीच सेवा करायला जमत नाही त्यांनी मग ही एक सेवा केला तरीही चालेल. मग त्यानंतर आपण दूध अर्पण करू शकता शिवलिंगावरती, म्हणजेच की शिवलिंग तुम्ही घरी पण ह्या सेवा करू शकता. आता मंदिरामध्ये काय होतं की सगळीकडे शिवरात्री असल्यामुळे मंदिरामध्ये गर्दी असते, त्यामुळे तुम्हाला जर काही सेवा मंदिरात किंवा अर्पण करणं होत नसेल तर तुम्ही घरी शिवलिंग असेल तुमच्याकडे तर तुम्ही मग ह्या सगळ्या वस्तू घरी पण अर्पण करू शकता. त्यानंतर दूध अर्पण करत असताना कच्चे दूधच अर्पण करायचं आहे आणि मग आपल्याला मध अर्पण करायचं आहे. मध अर्पण केल्यामुळे काय होतं की आपल्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतं. मग तुम्ही ह्या सगळ्या वस्तू जर तुम्हाला मंदिरात म्हणा किंवा पिंडीवरती अर्पण करणं होत असेल तर तुम्ही गरिबांना पण ह्या वस्तू दान करू शकता. दान करण्याला पण सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते.
आता जर एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती होत नसेल तर संतान प्राप्ती होण्यासाठी आजच्या दिवशी गाईच्या कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा आहे शिवलिंगावरती, ज्यामुळे काय होतं की एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती होण्यासाठी सतत अडथळे निर्माण होत असतील तर महादेवाची कृपा होते आणि मग जे पण काय अडथळे असतील ते अडथळे दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपण तांदूळ अर्पण करू शकतो, दही अर्पण करू शकतो आणि त्यानंतर मसूर डाळ अर्पण करायची आहे. आणि मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे महादेवाला सगळ्यात जास्त आवडते ते म्हणजे बेलपत्र. तर बेलपत्र अर्पण करत असताना चांगले बेलपत्र अर्पण करायचं आहे, तुटलेले किंवा चिरलेले वगैरे बेलपत्र अर्पण करू नका. आता जर तुम्हाला एकशे आठ बेलपत्र अर्पण करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही एक जरी बेलपत्र अर्पण केला तरीही चालेल, कारण की आपण जी पण काही सेवा करतो ती जेवढी महत्त्वाची नाही, ती आपण किती मनोभावे करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे असते. त्यामुळे मग ह्या सगळ्या आपल्याला आजच्या दिवशी महादेवाच्या सेवा करायच्या आहेत आणि मग ह्या सगळ्या वस्तू अर्पण करायच्या आहे. आता एकवीस तांदळाचा उपाय करत असताना आता महाशिवरात्रीला आपण काही सेवा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्याला त्याचं फळ महादेव नक्की देतात. आता सतत अडथळे येत असतील, अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही घरी पण करू शकता एकवीस तांदळाचा, किंवा मग तुम्ही मंदिरात जरी केला तरीही चालेल. मग त्या अगोदर काय करायचं आहे, घरी जर उपाय करत असता असाल तर मग एक पांढऱ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे देवपूजेचं आणि मग एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि मग त्यावरती ते वस्त्र ठेवायचं आहे. आणि घरामधील जे शिवलिंग असेल तर त्या ते शिवलिंग मग अगोदर आपल्याला तामणात घ्यायचं आहे आणि अगोदर पाण्याने अभिषेक घालायचा आहे, त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक घालत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत अभिषेक घालायचा आहे. आणि जेवढ्या पण आपण काही सेवा आपल्याला आजच्या दिवशी करता येईल भगवान शंकराच्या तेवढ्या मग आपल्याला आजच्या दिवशी सेवा करायच्या आहेत. आणि त्यानंतर भगवान शंकराला भस्म लावायचा आहे आणि शिवशंकरांचा जो साज शृंगार असतो तो सगळ्यात जास्त भगवान भोलेनाथाला आवडतो. त्यामुळे आपल्याला पांढरी फुलं म्हणा किंवा बेलपत्र जे पण काय भगवान भोलेनाथाचा साज शृंगार करता येईल तेवढा मग आजच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे ज्याला आपण खाऊचं पान पण म्हणतो आणि मग ते पान स्वच्छ धुवायचं आहे. नंतर मग ते पान पुसून घ्यायचं आहे आणि मग दोन्ही पानांच्या बाजूने मधाने, मध तुमच्याकडे असेल तर मधाने लिहायचं आहे, ओम लिहायचं आहे. आणि मग आता आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत. आता तांदूळ मग अख्खा तांदूळ घ्यायचा आहे, असा तुटलेला वगैरे तांदूळ घेऊ नका, कारण की आपण जे आपण काही सेवा उपाय करतो त्यावेळेस मग वस्तू आपल्याला चांगल्याच घ्यायच्या आहेत. हे तांदूळ मग आपल्याला काय करायचं आहे, हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर शिवलिंग असेल, जे तुम्ही जे शिवलिंग आहे देवघरातील तर त्या शिवलिंगावरती एक तांदूळ अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणून मग ते तांदूळ अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना ओम नमः शिवाय तर म्हणायचंच आहे. आणि त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे. तर घरातील मुलांचा आजारपण असेल किंवा मग संकट येत असतील, कोणती एखादी इच्छा आहे त्याबद्दल सांगून झाल्यानंतर जे तुम्ही एकवीस तांदूळ घेतला आहे ते एकवीस तांदूळ एक एक करून अर्पण करायचं आहे भगवान भोलेनाथाला. आणि मग ते विड्याच्या पानावरती दिवसभर मग तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी मग हे पान काय करायचं आहे, एखाद्या झाडाखाली ठेवायचं आहे. आणि ते जे तांदूळ आहे तर त्या तांदळाचं तुम्ही मग घरामध्ये भात पण बनवू शकता. आणि ही जी सेवा आहे सगळ्यात प्रभावी सेवा आहे. जर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये करत असाल किंवा घरी जरी करायचं असेल तरी त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. मग महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव पृथ्वी तलावर असतात, म्हणून मग सेवा करायची आहे. त्या त्याचप्रमाणे मग आपल्याला शिवलीलामृत जो ग्रंथ आहे त्यातील अकरावा अध्याय पठण करायचा आहे. तर संपूर्ण ग्रंथाचे पारायण करणं शक्य होत नाही, त्यामुळं पठण करणे शक्य होत नसले तरीही तुम्ही मग अकरावा जो अध्याय आहे त्याचा मग श्रवण केलात मोबाईलवरती लावून तरीही चालेल. तर हा अध्याय रुद्राध्याय असतो, म्हणून मग हा जो अध्याय आहे तर तो अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. रोज जरी वाचलात किंवा मग ऐकलात तरीही चालेल. ज्याप्रमाणे आपण ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ असा अकरा माळी वगैरे जप करतो स्वामींचा, त्याचप्रमाणे आपल्याला अकरा माळी आजच्या दिवशी जप करायचा आहे. आता ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुत्यम असा पण मंत्र तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, तुम्ही मोबाईलवर लावून दिलात तरीही चालेल. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या आपण काय अडचणी आहेत त्या समस्या दूर होण्यास मदत होते. जर एखाद्या महिलाला जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस तुम्ही म्हणजे त्या महिलांनी फक्त ओम नमः शिवाय हा मंत्र मोबाईलवर लावून पण श्रवण केला तरीही चालेल. कारण की तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी कोणतीही सेवा केलात तरीही त्याचं फळ भगवान भोलेनाथ आपल्याला नक्की देतात. त्यामुळं ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या आवर्जून करायच्या आहेत. ज्यांना काहीच सेवा करायला जमत नाही त्यांनी फक्त ओम नमः शिवाय हा जरी दिवसभर मंत्र म्हणला तरी भगवान भोलेनाथ आपल्या भोलेनाथाची आपल्यावरती अखंड कृपा राहते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.